आज दिनांक आहे 18 मे, दुपारचे 12:30 12:45 वाजत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील 3 दिवसाचा 18 मे, 19 मे आणि 20 मे या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर मान्सूनने श्रीलंकेचा मध्य व दक्षिण भाग व्यापलेला आहे. काल म्हणजेच 17 मे रोजी मान्सून श्रीलंकेत दाखल होण्याची तारीख आहे 23-24 मे, पण ह्या वर्षी मान्सून 15 ते 16 मेलाच मान्सून श्रीलंकेत दाखल झालेला आहे. म्हणजे जवळजवळ 7 ते 8 दिवस आधीच मान्सून श्रीलंकेत दाखल झालेला आहे. पुढे जर अशीच परिस्थिती राहिली, अनुकूल पोषक वातावरण राहिलं तर आपल्या राज्यातसुद्धा मान्सून 4 ते 5 दिवस लवकर येण्याचा अंदाज आहे. यानंतर कोणकोणत्या सिस्टीम सध्या सक्रिय आहेत तर बंगालच्या उपसागरात या भागात एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे आणि एक ट्रफ लाईन इकडे मध्य महाराष्ट्रापासून याच कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत सक्रिय आहे. पुढे 20 तारखेला अरबी समुद्रावर या भागात एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होईल. याच्यामुळे 20 तारखेपासून 20, 21 आणि 22 मे या 3 दिवसात राज्यात जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. यानंतर सध्या 12च्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं महाराष्ट्राच्या जवळून तर सध्या इकडे नगरच्या आसपास सकाळीसुद्धा पाऊस झालेला आहे. दक्षिण नगर किंवा पूर्व नगर या भागात मेघगर्जनेसह पाऊस सकाळी झालेला आहे. पुणे जिल्ह्यातसुद्धा दौंड असेल, बारामती असेल, फलटण असेल, तसेच सातारा जिल्ह्यात नीरा, लोणंद या भागातसुद्धा हलका मध्यम पाऊस सकाळी आज झालेला आहे. उर्वरित राज्यात विशेष पावसाचे ढग सध्या म्हणजेच 12च्या सॅटेलाईट इमेजनुसार नाही आहेत. यानंतर आपण सर्वप्रथम आजचा 18 मेचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर 19 मे आणि 20 मे. तर आज काय परिस्थिती राहील 18 मे रोजी? तर आज नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूरचे पूर्व भाग तसेच सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, पण ज्या भागात होईल त्या भागात मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता राहील. ह्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आजसाठी जास्त आहे, निळ्या कलरमधले जे जिल्हे आहेत ते. त्याच्यानंतर हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, ठाणे पूर्व भाग, रायगड पूर्व भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग पूर्व भाग म्हणजेच घाटभाग या भागात मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. सार्वत्रिक असा पाऊस या भागातून नसेल. याच्यानंतर रत्नागिरी पश्चिम, सिंधुदुर्ग पश्चिम, रायगड पश्चिम, मुंबई, पालघर, ठाणे, नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, बुलढाणा, जळगाव या सर्व जिल्ह्यातून सुद्धा स्थानिक ढग निर्माण होऊन दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. पण सार्वत्रिक असा पाऊस या भागातून नसेल. कुठे कुठे पडेल, काही भाग कोरडेसुद्धा राहतील. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या चार जिल्ह्यातून जर स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाचा अंदाज आहे, अन्यथा विशेष पावसाची शक्यता नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण होऊन थोड्या क्षेत्रासाठी पाऊस होईल, पण सार्वत्रिक असा किंवा विशेष पावसाची शक्यता या भागातून नाही आहे. तर हा झाला आजचा 18 मेचा. त्याच्यानंतर उद्या 19 मे रोजी काय परिस्थिती राहील? तर 19 मेला सोलापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक हे जे जिल्हे आहेत निळ्या कलरमधले, या भागातून मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच लाल कलरमधले जे जिल्हे आहेत नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, तसेच सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे पूर्व भाग, नाशिक पश्चिम भाग या पट्ट्यातून मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज 19 मे रोजी म्हणजेच उद्यासाठी राहील. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्य आणि पश्चिम भाग जर स्थानिक ढग निर्माण झाले तर या भागात सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज थोड्या क्षेत्रासाठी राहील. सार्वत्रिक असा पाऊस नसेल. तसेच धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, बीड हे जे जिल्हे आहेत या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह थोड्या थोड्या क्षेत्रासाठी जोरदार पाऊस उद्यासाठी सक्रिय राहील. याच्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर दक्षिण भाग, यवतमाळ दक्षिण भाग, अमरावती, अकोला, वाशिम हे जे जिल्हे आहेत या पट्ट्यातून सुद्धा उद्यासाठी थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा स्थानिक ढग निर्माण झाला कुठेतरी तर एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व पाऊस होऊ शकतो. सार्वत्रिक असा सर्वदूर असा पाऊस या भागातून नसेल किंवा विशेष पावसाची शक्यता उद्यासुद्धा या जिल्ह्यातून नाही, हिरव्या कलरच्या जिल्ह्यातून. यानंतर 20 मे, 20 मेला अरबी समुद्रावर कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होईल. याच्यामुळे सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर हे जे सर्व जिल्हे आहेत निळ्या कलरमधले, या सर्व जिल्ह्यातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज 20 मे रोजी राहील. 20 मे रोजी कमी दाबा क्षेत्रामुळे या भागात मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच रायगड, ठाणे, पालघर, मुंबई या भागातून सुद्धा काही भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस 20 मे रोजी थोड्या क्षेत्रासाठी सक्रिय होईल. याच्यानंतर नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना, बीड, सोलापूर, लातूर या पट्ट्यातून सुद्धा पावसाची शक्यता 20 मे रोजी जरा जास्त राहील. थोड्या थोड्या क्षेत्रासाठी वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस 20 मे रोजी सक्रिय राहील. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होऊन थोड्या थोड्या क्षेत्रासाठी तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. पण सार्वत्रिक असा पाऊस विदर्भात या सर्व जिल्ह्यातून 20 मे रोजी नसेल. त्यानंतर 21, 22 आणि 23 मे या 3 दिवसात सुद्धा सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड हे जे जिल्हे आहेत, तसेच मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर हे जे जिल्हे आहेत या सर्व भागातून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज 21, 22 आणि 23 मे रोजी राहील. उर्वरित नंदुरबार, धुळे, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर हे जे जिल्हे आहेत या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 21, 22 आणि 23 मे रोजी राहील. विदर्भात तुरळक ठिकाणी तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्ह्यात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जना व थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आहे. विदर्भात सार्वत्रिक असा पाऊस 21, 22 आणि 23 मे रोजी नसेल. पावसाची फ्रिक्वेन्सी ही मध्य महाराष्ट्र असेल ह्या भागात, पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग, मुंबई विभाग व उत्तर महाराष्ट्र ह्या सर्व पट्ट्यातून जास्त प्रमाणात राहणार आहे 21, 22 आणि 23 मे रोजी. तर हा झाला आपला 18 मे ते 23 मेपर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.